नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
पक्षाशी बेईमानी करणाऱ्या, सत्तेसाठी शेणखुट खाणाऱ्या अकलूजच्या औलादीचा भाकरीवरला तमाशा बंद करा, श्रीकांतदादा देशमुख. सोलापूर जिल्हा दक्षता व संनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य श्रीकांतदादा देशमुख यांचा सांगोला तालुक्यातील सोनंद गावामध्ये जनसंवाद दौरा व कॉर्नर सभा संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की,
तर दोन वर्ष मी साक्षीदार आहे. देवेंद्र फडणवीसाच्या घरी सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण दोन वर्ष करत होता. त्या ठिकाणी पाठपुरावा केला. या महाराष्ट्रातल्या काही कारखान्याला पॅकेज देण्यात आलं. त्यामध्ये सदाशिवनगरचा कारखाना घालून एकशे तेरा कोटी त्या ठिकाणी पॅकेज घेतला. अरे आमदार झाल्यावर तुम्ही या ठिकाणी पंचवीस पंधराचा निधी असू द्या, आमदार निधी असू द्या, ते तीस चोपन्नचा निधी असू द्या, डीपीसीचा निधी असू द्या, त्या ठिकाणी तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिफारशीनं या माळशिरस भागाला, माढा भागाला आणला आणि आता सांगताय कॉलर ताट करून मी विकास केला. अरे भारतीय जनता पार्टीच्या कुबड्या घेऊन त्या ठिकाणी तुम्ही विकास केला आणि आज सांगता हे काम आम्ही केले, भाजपने नाही केले. अशा पद्धतीची ही लबाड माणसं आहे. ही झाली शंकरराव मोहिते पाटलाची पहिली पिढी. दुसरी पिढी विजयदादाची. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की निरा उजवा कालवा या ठिकाणी सांगोला तालुक्याचा आपला उत्तर भाग सगळा भिजवणारा तालुका आहे, परंतु त्या ठिकाणी पाणी आपल्या तालुक्याला पोहोचत नव्हतं. तर या ठिकाणी ठरवलं की हे पाणी पोहोचण्यासाठी केंद्राचा नऊशे सदोतीस कोटीचा निधी देवेंद्र फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री असताना मंजूर केला आणि त्या प्लॅस्टरचं अस्तरीकरण करायचं, उरलेलं गळतीचं पाणी आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी सोडायचा असा निर्णय झाला. कारण सगळं वडा भरून जात होतं, पाझरून पाणी जात होतं, आपल्या तालुक्याला पाणी मिळत नव्हतं. परंतु नऊशे सदोतीस कोटी रुपये येऊन सुद्धा विजयदादांनी या ठिकाणी सांगोल्याचा शेजार धर्म कधी पाळला नाही आणि ते पैसे अजूनही तसेच पडून आहेत. माळशिरस पर्यंत काम आले, परंतु तिथून पुढे ते काम होऊ दिले नाही. म्हणून एक दुसऱ्या पिढीनं आपल्या तालुक्याचं पाणी अडवलं. तिसरी पिढी आहे, आज हे उभा राहिलेले महाशय असतील, त्यांचे भाऊ असतील, त्यांनी सुद्धा काय यात बोलण्यात ढिलापणा केला नाही. त्यांनी सांगितलं सांगोला तालुक्याला एक बिसलरीची बाटली जर पाणी गेलं तर या त्या ठिकाणी रक्ताचे पाट वाहतील.
म्हणून या ठिकाणी माझ्या बसलेल्या सगळ्या मंडळींना सांगायचं आहे, अरे गेल्या तीन पिढ्या मोहिते पाटलाच्या अवलादीने आपल्या तालुक्याचं पाणी अडवलंय आणि तेच आता या ठिकाणी आलेले आहेत आणि सांगतायत आम्हाला तालुक्याची सेवा करायची आहे. हे सगळं कोणाला माहित नाही. या ठिकाणी काही लोक आता त्यांचं काम करणार आहेत ते, आणि ते काम कसं करणार आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर अशा लबाडांच्या नादाला लागू नका. या ठिकाणी जर वेळ गेली आणि आपण जर त्यांना निवडून दिलं, हे जर सावणूकच्या अलीकडे अवलाद आली तर उरला सुरला तुमचा गळा दाबून तुमचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी पेटवून उठा, सगळ्यांना सांगा की आपलं तीन पिढ्या पाणी या लोकांनी अडवलंय, कशासाठी आपण यांना मतं द्यायची. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असू द्या, नरेंद्र मोदी साहेब असू द्या, या तालुक्याला कुठल्या निधीची कमतरता पडू दिलेली आहे. आणि हे काम करत असताना या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी एक राजघराण्यातला राजबिंड आमचा हा खासदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासरवाडीकडे सईबाईच्या घराण्यातलं हे नेतृत्व आहे. अरे प्रसिद्धीपासून कित्येक कोस दूर राहिला, त्याला नाही कधी प्रसिद्धीची गरज. अरे देशातला सर्वात मोठा साखर कारखाना या बहादराने उभा केला, देशातला सर्वात मोठा दूध प्रकल्प या बहादराने उभा केला, देशातला सर्वात इथेनॉलचा मोठा प्रकल्प या बहादराने उभा केला आणि असेच सगळे उद्योग या त्या ठिकाणी आपल्या तालुक्यापर्यंत उभा करण्याचा त्यांचा मानस आहे. म्हणून या ठिकाणी पहिल्या यादीमध्ये त्यांना तिकीट जाहीर झालं आणि या ठिकाणी पोटात कारवाई लागलं आणि या ठिकाणी भल्या भल्यांनी त्या ठिकाणी माघार घेतली, परंतु या ठिकाणी यांना आवडलं नाही, आम्हीच खासदार झालं पाहिजे अशा पद्धतीचा या ठिकाणी काही लोकांचा अट्टाहास होता. म्हणून या ठिकाणी मला सगळ्यांना सांगायचं आहे, आपण या ठिकाणी भूलथापाला बळी पडू नका. या ठिकाणी आता टोळ्या तयार झाल्या त्या या ठिकाणी मला सेवा करायची म्हणून फिरायला लागलेले आहे ते, तर या ठिकाणी अजिबात आसरा देऊ नका. आता जर आपल्याला या तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर या ठिकाणी आपकी बार चारसो पारचा नारा या देशाच्या पंतप्रधानांनी लावलेला आहे. म्हणून या ठिकाणी इकडे आलं का म्हणायचं माळशिरस मध्ये लय चांगलं रान आहे, तिकडे गेलं का म्हणायचं सांगोल्यात लय रान चांगलं आहे. अरे कशाचं रान चांगलं आहे? या ठिकाणी ह्यांचा भाकरीवरला तमाशा, ही सगळा भाकरीवरला तमाशा. आणि हे तमाशा जर बंद पाडायचा असेल आणि हे ज्यांनी एका पक्षाची या ठिकाणी बेईमानी केलेली आहे, म्हणून या ठिकाणी या पक्षाची बेईमानी करणाऱ्या, अरे सत्तेसाठी शेणखुट खाणाऱ्या अशा या लोकांना आपण कशा पद्धतीने या ठिकाणी वागणूक दिली पाहिजे हे तुम्ही आम्ही मनापासून ठरवलं पाहिजे. हा खासदार आहे, अन्यायाची चीड आहे, न्यायाची जाड या माणसाच्या मनामध्ये धमाका आहे. या ठिकाणी या माढा लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेबच करू शकतो, म्हणून या खासदारांना परत आपण निवडून द्या. खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांना मत म्हणजे मोदींना मत, हे आपण विसरू नका. या ठिकाणी आलेली संधी घालवू नका. एकदा गाडी गेली का परत हात करून उपयोग नाही. या ठिकाणी आम्ही चांगलं बघितलंय, मोहिते पाटलामध्ये फक्त एक प्रतापसिंह मोहिते पाटील सोडला तर या ठिकाणी कुठलाही कामाचा मोहिते पाटील नाही. म्हणून या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना मला सांगायचं आहे, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी आपला ज्यादा आता वेळ घेणार नाही. प्रत्येक गावामध्ये भूमिका सांगत असताना दीडशे योजना, सगळ्या जर योजना सांगायला गेलो तर आपल्याला रात्र पुरणार नाही. या ठिकाणी या भागातल्या बऱ्याच लोकांनी मला सांगितलं, मान नदीला म्हशी पवायला लागल्या, त्या पाणी सोडले, आता कोरडा नदीला तेवढं वाडेगाव पर्यंत पाणी सोडा. ते सुद्धा काम या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर आपण करूया. या ठिकाणी कुठलंही काम असू द्या, काम आपलं या ठिकाणी पाठीमागे ठेवलं जाणार नाही, प्राधान्यानं केलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो. या सोनंदवासियांनी पहिल्यापासून या ठिकाणी राजकीय दृष्ट्या हे गाव आहे, जागरूक गाव आहे आणि या गावानं नेहमीच मला मामाची खऱ्या अर्थानं माया दिलेली आहे. म्हणून भाचा म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्या कामाला रात्रीचा दिवस करून, हाडाची काढ करून, रात्रीचा दिवस करून, जीवाचं रान करून तुमच्यासाठी मी हे भाचा म्हणून काम करणार आहे. परंतु उद्याची निवडणूक ही तुम्ही सगळ्यांनी हातात घेतली पाहिजे आणि या ठिकाणी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून रणजित सिंह नाईक निंबाळकर आम्हाला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या, एवढंच कळकळीचं आव्हान करून थांबतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी सप्ताह चालू आहे, कीर्तनाची भजनाची वेळ या ठिकाणी असल्यामुळं थोडं मी आपला आकडता घेतोय. परत एकदा जाता जाता विनंती करतोय की उद्याची निवडणूक फार महत्वाची आहे आणि या ठिकाणी या निवडणुकीला देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपलं पवित्र मत वाया घालवू नका, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.